फुलेवाडी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट आयोजित तोड़कर संजीवनी फुटबॉल स्पर्धेतील आजचा सामना अटीतटीचा ठरला. दोन्ही संघांकडून अखेरच्या क्षणापर्यंत आक्रमक चढाया होऊन देखील गोलची नोंद झाली नाही. त्यामुळं हा सामना टायब्रेकरवर खेळवण्यात आला. त्यामध्ये फुलेवाडी संघानं 5-4 अशा गोलफरकानं सामना जिंकत स्पर्धेच्या पुढील फेरीत प्रवेश मिळवला. फुलेवाडी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटचे अमर पाटील आणि युवराज पाटील यांच्या पुढाकारातून यंदा तोड़कर संजीवनी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलंय. शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या या स्पर्धेमध्ये आज फुलेवाडी आणि दिलबहार तालीम मंडळ संघात सामना झाला. जिंकण्याच्या इराद्यानं मैदानात उतरलेल्या दोन्ही संघांच्या खेळाडूंनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवलं. विविध चाली रचत दोन्ही संघाच्या खेळाडूंनी एकमेकांची बचावफळी भेदून गोलसाठी प्रयत्न केले, पण त्यांना अपयश आलं. उत्तरार्धातही दोन्हीकडून चांगल्या खेळाचं प्रदर्शन घडलं, मात्र सामन्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत दोन्ही संघांना गोल नोंदवण्यात अपयश आलं. संपूर्ण वेळेत सामना गोल शून्य बरोबरीत संपला. त्यामुळं सामना टायब्रेकरवर खेळवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये दिलबहारच्या प्रथम भोसले, सचिन पाटील, सूर्यप्रकाश सासने यांनी गोल नोंदवले. फुलेवाडीकडून अक्षय मंडलिक, अजय जाधव, मंगेश दिवसे, आदित्य तोरसकर, विनायक पाटील यांनी गोलची नोंद केली. दिलबहारच्या खेळाडूंकडून एक गोल मिस झाल्यानं हा सामना फुलेवाडी संघानं जिंकत स्पर्धेच्या पुढील फेरीत प्रवेश केला.